नमस्कार, Shri Swami Samarth. श्रावण महिना येणार आहे महिलांनो, आणि या श्रावण महिन्यामध्ये सगळ्या सुवासिनी महिलांनी हातामध्ये एक तरी हिरवी बांगडी घालायची आहे. बघा, हिरवा रंग हा सुवासिनी महिलांसाठी शुभ मानला जातो. आपण देवीला हिरवा चुडा आणि हिरवी साडी अर्पण करत असतो. हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे सौभाग्य टिकून राहते, घरामध्ये सुख शांती आरोग्य टिकून राहते. हिरवा रंग ही बुधग्रहाशी संबंधित आहे. यासोबतच आपल्याला काचेच्या बांगड्या घालायच्या असतात, कारण काच ही वाळूपासून बनलेली असते. वाळू जी ही उत्पत्ती आहे ती या सृष्टीमध्येच होते. हिरव्या बांगड्या घालण्यामागे शास्त्रीय आणि धार्मिक कारण आहे. तर श्रावण महिन्यात सर्व महिलांनी हिरवी बांगडी एक तरी हातामध्ये घालावी, कारण यामागचे शास्त्रीय आणि धार्मिक कारण सुद्धा लपलेलं आहे. तर तुम्हाला हा कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.